महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना राज्य उपाध्यक्ष राज पार्टे यांनी पितळवाडी पोलादपूर महावितरणचं कार्यालय शनिवारी फोडलं असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून ग्राहक वर्गावरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तालुक्यातील सुपुत्र व मनसे कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष राज पार्टे सध्या कार्यरत असतात. गेले अनेक वर्ष पोलादपूर महावितरणतर्फे ग्राहकांना भरमसाठ बिल, मीटर बदलून न देणे, ग्राहकांना अपमानित करणे आदींसह तालुक्यातील ग्रामीण भागातील बत्ती गुल करणे आदीबाबत राज पार्टे यांनी महावितरण पोलादपूरला जाब विचारला होता. मध्यंतरी आपली माती आपली माणसं या नेतृत्वाखाली त्यांनी सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. मात्र काही दिवस सुरळीत काम करणाऱ्या महावितरणच्या कार्यालयाने पुन्हा ग्राहकांची पिळवणूक करण्यास सुरुवात केल्यानंतर व त्याचा त्रास अनेक ग्राहकांनी मनसेच्या राज पार्टे यांच्याकडे मांडल्यानंतर पितळवाडी कार्यालयात संपर्क साधता भेटण्याची वेळ मागितली असता वेळ देऊनसुद्धा महावितरण कार्यालयात कर्मचारी बाहेर गेलेत असं सांगून न भेटल्यामुळे याबाबत राज पार्टे यांनी अधिकारी कर्मचारी यांच्याशी संपर्क साधत जाब विचारत कार्यालयात कपाट खुर्ची यांची मोडतोड केली. पार्टे यांच्या समवेत असलेल्या कार्यकर्त्यांनी कार्यालय फोडले आणि हाच व्हिडिओ सर्वत्र सोशल मीडियावरती व्हायरल झाला.